उनामधील घटनेच्या पार्श्वभूमीवरती दिल्लीत दलित स्वाभिमान संघर्ष रॅली काढण्यात आलेली आहे. भारिप नेते प्रकाश आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आलाय. संसद मार्गावरील मोर्चात नरेंद्र मोदी मुर्दाबाद, आरएसएस मुर्दाबाद, गोरक्षक मुर्दाबादच्या घोषणा सुरू आहेत. तथाकथित गोरक्षकांच्या गुंडागिरीला तात्काळ आळा घालण्याची मागणी मोर्चेकऱ्यांनी केली आहे. लवकरच सीताराम येचुरी, डी राजा आणि सुधाकर रेड्डी या मोर्चात सहभागी होण्याची शक्यता आहे.
देशातल्या दलित अत्याचारांच्या विरोधात दलित स्वाभिमान संघर्ष रॅली आयोजित करण्यात आलेली आहे आणि दिल्लीतल्या संसद मार्ग परिसरामध्ये देशभरातले दलित बांधव जे आहेत ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत. अशा पद्धतीचा माहोल जो आहे तो या ठिकाणी दिसतो आहे. विशेषतः दलित अत्याचाराच्या ज्या घटना वारंवार घडत आहेत, गुजरातमधली उनाची घटना जी आहे ती अत्यंत ताजी आहे आणि गोरक्षकांचा एक उन्माद या देशामध्ये ज्या, ज्या पद्धतीने वाढतोय त्याच्या विरोधात ही रॅली आयोजित करण्यात आलेली आहे. प्रकाश आंबेडकर आता आपल्यासोबत आहेत, जे या सगळ्या मोर्चाचे आयोजक आहेत. सर, नेमकी दलितांच्या मध्ये एवढी अस्वस्थता का निर्माण झाली आहे आणि या मोर्चाची गरज का आली?
एक बेसिकली असं आहे की अत्याचार ह्याच्या अगोदरही होत होते, पण ते अत्याचार गावागावातले होते, त्याला काय बाहेरचा हे नव्हतं, सपोर्ट नव्हता. पण आता जे अत्याचार आहेत ते संघटित अत्याचार होतात आहेत. गावातली लोक कमी आहेत पण बाहेरची लोक अधिक आहेत आणि त्याच्यामुळे ही असणारी अस्वस्थता वाढलेली आहे की बाहेरची लोक येऊन आमच्यावरती अत्याचार का करतात आहेत. तेव्हा तेव्हा हा जो संघटित अत्याचार आहे, या संघटित अत्याचाराच्या विरोधातला हा आवाज आहे.
या मोर्चामध्ये आम्ही ऐकतोय की आर एस एस मुर्दाबाद, नरेंद्र मोदी मुर्दाबादच्या घोषणा दिल्या जात आहेत. आर एस एस ला आर एस एस ला टार्गेट करण्याचं कारण काय?
हो, दिला जाणारच आहे. ते त्या आर एस एस ला टार्गेट आहेच आमचं. R S S is our target.
काय कारण आहे?
काय का आर एस एसच हे सगळं करते. त्यांचा असणारा जो काही वैदिक धर्माचा असणारा जे काही नवीन षडयंत्र उभं करतात आहेत ते आम्हाला कैद करण्याचंच आहे आणि त्याच्यामुळे आमचं टार्गेट आर एस एसच आहे.
काय प्रमुख मागण्या आहेत तुमच्या सरकारकडून?
आमच्या प्रमुख मागण्या काहीच नाही आहेत. आम्ही लोकांशी बोलणार आहोत आणि लोकांना हे विचारणार आहोत की त्यांना हिटलरशाही पाहिजे की त्यांना लोकशाही पाहिजे. त्याच्यावरती दोन हजार एक
बरं, आज आज हे आंदोलन या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे, एवढ्या लोक संख्येनं लोक जमलेले आहेत. हे आंदोलन पुढे कसं जाणार, याच्या पुढची दिशा काय असणार?
नाही नाही आम्ही आता असताना जे काही ठरवलंय ते राज्या राज्यांमध्ये आम्ही आंदोलन घेऊन जाणार आहोत आणि दोन हजार अठरामध्ये पुन्हा दिल्लीला आम्ही असणाऱ्या याच्यापेक्षाही मोठं संमेलन करणार आहोत आणि तिथे मग लोकांना असताना आम्ही पुन्हा आवाहन करणार आहोत की तुम्हाला लोकशाही पाहिजे की हिटलरशाही पाहिजे ह्याचा निर्णय द्या.
तुमच्या या आंदोलनामध्ये ॲट्रॉसिटीचा मुद्दा कुठे असणार की नाही?
नाही, आमचा ॲट्रॉसिटीचा, ज्यांच्यावर ॲट्रॉसिटी झाली त्यांना न्याय द्या ही आम्ही मागणी घेतो आहोत.